नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. सांगली एक हजार ते तीन हजार सातशे, सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये. नाशिक एक हजार तीनशे ते दोन हजार सहाशे, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते तीन हजार ऐंशी, सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये. मुंबई पाचशे ते तीन हजार दोनशे, सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपये. येवला चारशे ते दोन हजार सातशे पंच्याहत्तर, सरासरी दोन हजार रुपये. लासलगाव एक हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार चारशे रुपये. कोल्हापूर एक हजार ते चार हजार, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. सोलापूर तीनशे ते चार हजार तीनशे, सरासरी दोन हजार रुपये. संगमनेर पाचशे ते तीन हजार आठशे, सरासरी दोन हजार एकशे पन्नास रुपये. चांदवड एक हजार नव्वद ते दोन हजार सहाशे एकावन्न, सरासरी दोन हजार सत्तर रुपये. कोपरगाव सातशे ते दोन हजार आठशे, सरासरी दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.